श्री स्वामी समर्थ. सध्या पितृपक्ष चालू आहे, तर या पंधरवाड्यात आपल्याला आपल्या घरातील पितृदोष दूर करता येतात. तर पितृदोष म्हणजे काय? या पितृदोषामुळे आपल्या घरावर काय परिणाम होतात? तर पितृदोष म्हणजे तर आपल्या घरातील कोणी व्यक्ती मृत पावली असेल तर त्याचे दोष आपल्या घराला लागतात. म्हणून घरामध्ये वादविवाद, भांडणे, पैशाची कमतरता, मुलांच्या अभ्यासात लक्ष न लागणे, वाईट गोष्टींवर लवकर लक्ष जाणे, या सर्व गोष्टी सहज घडत असतात. तर पितृदोष दूर करण्यासाठी काय उपाय करायचा? तर आता पितृपक्ष चालू झाला आहे. पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे तो यावर्षी 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत आहे. या दिवसात आपण त्या व्यक्तीच्या नावाने श्राद्ध घालायचे. ती व्यक्ती ज्या तिथीला मृत्यू पावली त्या तिथीला श्राद्ध घालतात. यात तुम्ही कमीत कमी 5 व्यक्तींना जेवू घाला. जर तुम्हाला यातील अजूनही सोपा उपाय म्हणजे या दिवसात या 5 जणांना किंवा या 5 प्राण्यांना जेवू घाला. त्यामुळे तुमचे दोष नक्की दूर होतील. आपल्या पितरांचा उद्धार होऊन आपल्या घरातील दोष नष्ट होतील. तर ही 5 जण कोण? तर पहिली म्हणजे गाय. गाईला तुम्ही नैवेद्य चारा. आपल्या हिंदू धर्मात गाईचं फार मोठं महत्त्व आहे. तर आपल्या घरातील जी व्यक्ती ज्या तिथीला मरण पावली आहे त्या तिथीला तुम्ही गाईला नैवेद्य चारा. त्यामुळे आपल्या घरातील दोष नक्कीच कमी होतील. दुसरी म्हणजे मुंग्या. मुंग्यांना साखर खाऊ घाला. तिसरं कुत्रा. कुत्र्याला तुम्ही नक्की तुकडा द्या किंवा खाऊ घाला. कावळा. आपण कावळ्याला भाताचा गोळा किंवा घास नक्की खाऊ घाला. पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही या पंधरवाड्यात कावळ्याला नक्की घास खाऊ घाला. पाचवी म्हणजे गरीब गरजू व्यक्ती. गरीब गरजू व्यक्तीला तुम्ही मदत करा, त्यांना अन्नदान करा, जेवू घाला, दानधर्म करा. या 5 जणांच्या रूपाने पितृ आपल्या घरी येत असतात. या लोकांना जर अन्नदान केलं तर तुमच्या घरातील पितृदोष नक्की दूर होतील. यापेक्षा सोपा उपाय काहीच नाही. एवढे तर आपण नक्कीच करू शकतो. या पंधरवाड्यात आपण ग्रंथांचे पारायण वाचन करणे खूप चांगले. तर यामध्ये विष्णू सहस्रनाम, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता या ग्रंथाचे पारायण वाचन नक्की करू शकता. हे केल्याने त्यांचे फळ आपल्याला नक्की मिळते. दानधर्म, अन्नदान हे जर केले तर आपल्या पितरांचा उद्धार होईल, पितरांचा आशीर्वाद मिळेल. परिणामी आपल्या घरावरील दोष कमी होतील किंवा दूर होतील. आपल्या घरात सुख समाधान राहील.
तर या पितृपक्षात तुम्ही आपल्या पितरांचे श्राद्ध नक्की घाला. ते जरी जमत नसेल तर कमीत कमी हा उपाय करून पहा. तुम्ही या 5 जणांना अन्नदान करा, दानधर्म करा. त्यामुळे आपल्या घरातील वादविवाद, पैशाची कमतरता, विवाहासंबंधीच्या अडचणी ह्या सर्व काही दूर होतील. परिणामी आपल्या घरावरील पितृदोष कमी होतो. तर तुम्ही या पितृपक्षात हे नक्की करा. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.